मुंबईमधील 66 कंपन्यांनी खरेदी केले देशातील 11% निवडणूक रोखे. देशामधील 1344 कोटींचे निवडणूक रोखे हे मुंबईमधनं खरेदी झाले आहेत. खरेदी करणाऱ्यांमध्ये IRB company, builders आणि मॉल कंपन्यांचा सुद्धा समावेश आहे. टोल कंपनी IRB आणि इनॉर्बिट मॉलकडनं प्रत्येकी 25 कोटींची खरेदी झालेली आहे. ही महत्त्वाची घडामोड किंवा महत्त्वाची अपडेट निवडणूक रोख्यांसंदर्भात म्हणता येईल. 66 कंपन्यांनी ज्या मुंबईतल्या आहेत त्यांनी देशातील 11% निवडणूक रोखे हे खरेदी केलेले आहेत. आणि याविषयीची अधिक माहिती घेऊया. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी दीपक आहेर सध्या आहेत. दीपक, निवडणूक रोख्यांबद्दलची ही महत्त्वाची अपडेट आणि त्यात मुंबईतल्या 66 कंपन्यांनी हे निवडणूक रोखे खरेदी केले तशी माहिती आहे. जवळपास 11% निवडणूक रोखे हे मुंबईतल्या कंपनी खरेदी करतायत. कोणकोणती नावं यातनं प्रामुख्यानं समोर येताना दिसतात दीपक?
नक्कीच ही मोठी अशी माहिती आपल्या समोर आली आहे की एकूण निवडणूक रोख्यांपैकी 11% फक्त आणि फक्त मुंबईच्या कंपन्यांनी खरेदी केले. त्यात मुंबईच्या 66 कंपन्या इन्व्हॉल्व आहेत. आणि आपण ही मोठी माहितीपेक्षा एकही माहिती अजून की जे कॉन्ट्रीब्युशन दिले गेलेलं आहे ते निवडणूक रोखे 2 लाखापासून ते 410 करोडपर्यंत खरेदी केलेले आहे. आणि यामध्ये विविध फार्मा कंपन्या आहेत, टेक कंपन्या आहेत, यामध्ये इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहेत, जे हिरे बनवणाऱ्या डायमंड कंपन्या आहेत, पॅथॉलॉजिकल लॅब्स आहेत, अशा विविध कंपन्यांनी मिळून 11% निवडणूक रोखे फक्त मुंबईत खरेदी केले.
बर.
आणि जर आपण महाराष्ट्राचं पाहिलं तर महाराष्ट्र एक मोठा असा कॉन्ट्रीब्युटर म्हणून निवडणूक रोख्यांचा समोर आलेला आहे. त्यात मुंबईऐवजी पुणे, नाशिक, कोल्हापूर या इथेही मोठ्या प्रमाणात निवडणूक रोखे खरेदी केले गेले आहेत. आणि त्याची किंमत मुंबईच्या ऐवजी जे दुसऱ्या शहरांमध्ये निवडणूक रोखे महाराष्ट्रात खरेदी केले गेले त्याची किंमत 218 कोटी रुपये आहे. आणि त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राच्या फर्म्सने जे निवडणूक रोखे खरेदी केलेत ते 76 आहेत. म्हणजे मुंबईमध्ये 66 आहेत आणि नंतर एकूण महाराष्ट्रात 76 निवडणूक रोखे खरेदी केले आहेत. आणि आता पूर्ण जर राज्यावर आपण नजर टाकली तर पूर्ण राज्यामध्ये 13% निवडणूक रोखे खरेदी केले आणि त्याची किंमत 1562 कोटी एवढी होती. तर नक्कीच ही अशी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की इतकी मोठी निवडणूक रोखे जे 12,156 करोड रुपयाचे निवडणूक रोखे पूर्ण भारतातून हे घेतले होते आणि त्यापैकी 1562 कोटी जर आपल्या एका राज्यातून जात आहे तर ही बातमी अशी मोठी बातमी आहे.
बरोबर, इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. धन्यवाद दीपक या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.